राष्ट्रवादीच्या शरद पवार गटातून पुन्हा एकदा रोहित पवार यांना ईडी चौकशीला आज सामोरं जावं लागणार आहे. यापूर्वी सुद्धा 24 जानेवारीला रोहित पवार यांची ईडी चौकशी पार पडली होती. तब्बल 11 तास त्यावेळी त्यांची चौकशी झाली होती आणि आज पुन्हा एकदा, आज 1 फेब्रुवारी आहे आणि ईडीनं पुन्हा एकदा त्यांना चौकशीसाठी बोलावलेलं आहे. काही कागदपत्र बारामती ॲग्रो या प्रकरणात जी कथित गैरव्यवहार झाला या प्रकरणात रोहित पवार यांची चौकशी सुरू आहे आणि त्यासंबंधीची काही महत्त्वाची कागदपत्र यावेळी रोहित पवार ईडी कार्यालयात दाखल करणार आहेत आणि त्यावरून त्यांची चौकशी सुद्धा सुरू होणार आहे. या मागच्या वेळेस आपण पाहिलं की रोहित पवारांना जेव्हा ईडी कार्यालयात बोलावण्यात आलं त्यावेळेस राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी मोठा गदारोळ केला होता किंवा राष्ट्रवादी कार्यालयाच्या बाहेर आंदोलनं केली होती, ईडीच्या विरोधात घोषणाबाजी केली होती आणि त्यानंतरच पुन्हा एकदा दुसऱ्यांदा त्यांना बोलावण्यात आलंय चौकशीसाठी. आणि आज सुद्धा राज्यभरात शरद पवार गटाकडून आंदोलनं करण्यात येत आहे, निषेध व्यक्त करण्यात येतोय. रोहित पवार यांची आज पुन्हा एकदा बारामती ॲग्रो कारखाना जो आहे त्यात कथित गैरव्यवहार केल्याप्रकरणी ही चौकशी करण्यात येणार आहे आणि शरद पवार गट सुद्धा यावरून आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतं. आज सुद्धा आंदोलनं करण्यात येत आहे, घंटानाद आंदोलन शरद पवार गटाकडून करण्यात येत आहे आणि यापूर्वी जी चौकशी रोहित पवार यांची झाली होती त्यावेळी सुद्धा आपण पाहिलं की हे सगळे कार्यकर्ते कुठेतरी आक्रमक झाले होते आणि आज पुन्हा एकदा हा आक्रमक पवित्रा त्यांनी घेतलेला आहे. 25,000 कोटींच्या महाराष्ट्र राज्य सहकारी बँक घोटाळ्याशी संबंधित काही मनी लॉन्ड्रिंग प्रकरणासाठी ईडीनं त्यांना समन्स बजावलेलं होतं आणि त्यावेळी सुद्धा त्यांची 11 तास चौकशी झाली होती. मात्र हे जे प्रकरण आहे ते कुठेतरी राजकीय सूडातून केलं जात आहे, सूडबुद्धीने ही माझ्यावर कारवाई केली जाते असा आरोप रोहित पवार यांनी केला आहे. आज कोणत्याही क्षणी रोहित पवार हे ईडी कार्यालयात दाखल होतील. मात्र त्यापूर्वी त्यांनी या संदर्भात, या कारवाई संदर्भात एक महत्त्वाचं ट्विट केलेलं आहे. जय हिंद जय महाराष्ट्र अशी प्रतिक्रिया त्यांनी या ट्विटच्या माध्यमातून दिलेली आहे. आता रोहित पवार यांच्यावर नेमकी काय कारवाई होणार किंवा त्यांची या प्रकरणातून सुटका होणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. विशेषतः राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांचं सुद्धा याकडे लक्ष आहे. आणि यापूर्वी मुंबई पोलिसांची जी आर्थिक गुन्हे शाखा आहे या गुन्हे शाखेने या प्रकरणात जो गुन्हा दाखल केलाय त्या आधारेच ईडीनं ECIR दाखल करून त्यांची चौकशी केली आहे आणि आज सुद्धा जवळपास 11:30 पर्यंत रोहित पवार हे ईडी कार्यालयात दाखल होण्याची शक्यता आहे. बारामती ॲग्रोचे जे कागदपत्र आहेत ते ती या वेळी दाखवणार आहेत. जसं की मी म्हणाले की आज सुद्धा राष्ट्रवादी कार्यालयाबाहेर, ईडीच्या कार्यालयाबाहेर राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांकडून निदर्शनं सुरू आहेत. आमच्या प्रतिनिधींनी या संदर्भातला आढावा घेतलाय, आपण पाहूयात.
यांची आहे ती 24 तारखेला ती 10 तास ईडी चौकशी केल्यानंतर जे आहे ते आज 1 फेब्रुवारी रोजी पण रोहित पवार यांना ईडी चौकशी बोलावली. यासाठी ते राष्ट्रवादी कार्यालय प्रदेश कार्यालयाच्या बाहेर जे आहेत ते मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते आहेत ते ठिय्या देऊन बसले. आपण त्यांच्याकडे आपण प्रतिक्रिया करणार. सर काय सांगाल आज ईडी कडून रोहित पवार यांना दुसऱ्यांदा चौकशीला बोलवलं, याकडे कसं बघता आणि काय?
जे सत्ताधारी पक्षाला प्रश्न विचारतील, युवकांचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न असतील, विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, कामगारांचे प्रश्न असतील, हे रोहितदादाने पुणा ते नागपूर संघर्ष यात्रा पायी चालून ही 800 किलोमीटर पार केली, तेव्हा असंख्य असे महाराष्ट्रातील जनता त्यांना भेटली, हजारो नागरिक त्या ठिकाणी भेटले, तरुण भेटले, बेरोजगार तरुण भेटले, विद्यार्थी भेटले, स्कॉलरशिप मिळत नाही, अशा असंख्य प्रश्न शासनाला विचारल्यानंतर त्यांनी अशा पळकुट्या मार्गाने रोहितदादांना घेण्याचं काम केलेलं आहे. परंतु प्रत्येक महाराष्ट्रातील युवक छातीचा कोट करून या ठिकाणी पुढे आलेला आहे. रोहितदादांना जरी ईडीने किती प्रश्न विचारले, रोहितदादा निर्दोष आहेत. परंतु जेव्हा मध्य प्रदेशमध्ये 70,000 कोटीचा घोटाळा झाला असं देशाचे पंतप्रधान सांगत होते, अशा लोकांना 2-3 दिवसामध्ये त्यांच्या बरोबर घेतलं, ते कुठे गेले? ही लोकशाही राहिली का? हुकुमशाहीच्या दिशेने हा देश चालू आहे. हे राष्ट्र ज्या पद्धतीने चालायला पाहिजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधानाने, त्या ठिकाणी चालू नाहीये. आपण पाहिलं असेल तर छत्तीसगडमध्ये फक्त शिबू सोरेनच्या मुलाला अटक केली, तेजस्वी यादवला अटक करण्याचा प्रयत्न चालू आहे, केजरीवालना देखील नोटीस देण्याचं काम चालू आहे. महाराष्ट्रामध्ये देखील या पद्धतीने असे प्रश्न विचारतील त्यांना ईडीच्या नोटिसा धाक दपटशा दाखवून त्यांचा आवाज दाबण्याचं काम चालू आहे. शिवसेनेच्या देखील काही नेत्यांना अशा प्रकारे काम चालू आहे. पण महाराष्ट्र या दिल्ली शोरापुढे झुकणार नाही, आमचा संघर्ष हा जारी राहील.
गेल्या वेळेस जी आहे ती 10 तास चौकशी करण्यात आली, तरी सुद्धा आज बोलवण्यात आले, याकडे तुम्ही कसं बघता, काय सांगाल?
मी तेच सांगतो तुम्हाला की जो संघर्ष करेल, जो सत्ताधारी पक्षाला प्रश्न विचारेल, अशा लोकांची मुस्कटदाबी करणं, त्यांचा आवाज दाबणं, त्यांना सत्तेमध्ये दऱ्यांना कोणताही प्रश्न विचारून द्यायचा नाही. आपण जर पाहिलं तर महानगरपालिकेमध्ये किती मनमानी कारभार चालू आहे. 8,000 FD तोडण्याचं काम केलं. अशा पद्धतीने ह्या मनमानी आणि हुकुमशाही पद्धतीने भ्रष्टाचार करण्याचं काम चालू आहे. परंतु कोणताही भ्रष्टाचार नसताना खोटे नाटे आरोप करून, खोट्या केसेस दाखल करून, ईडीच्या कार्यालयामध्ये बोलून आवाज दाबण्याचं काम चालू आहे. ही दडपशाही आहे.
नक्कीच अजून काही कार्यकर्ते आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. सर, काय सांगाल की आज रोहित पवार यांना ईडी दुसऱ्यांदा चौकशीसाठी बोलण्यात आले, याकडे तुम्ही कसं बघता आणि काय सांगाल?
हे पक्का हुकुमशाही चालली आहे इथं, असं वाटतच नाही आता. लोक म्हणजे काय बोलतात, राजकारणच्या मागे हे लोक हुकुमरान बसलेत असं वाटायला लागलं आम्हाला.
आता जर पाहिलात तर जे विरोधक आहेत किंवा त्यांना सतत ईडी कडनं बोलवण्यात, याकडे तुम्ही कसं बघता? कुठे राजकीय दबाव करण्याचं कसं बघता, याकडे काय सांगाल?
तेच आहे ना उत्तर, एकच हुकुमशाही चालली आहे, अजून काय चालू आहे? काहीतरी अर्थ आहे का या गोष्टीला? जेव्हा जेव्हा म्हणजे जो त्यांच्या समोर उभा राहील त्यांना ईडी लावणार, अजून काय काय ईडी लावणार दरवेळी, फक्त काय दडपशाही चालली आहे.
अजून काही कार्यकर्त्यांना त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. सर नक्की काय सांगाल, आज जी आहे ती रोहित पवार यांची दुसऱ्यांदा चौकशी होत आहे, तर आपण काय सांगाल?
काय नाही, केंद्र सरकार आणि राज्य सरकार हे पुढे ते राजकारण सुरू केलेलं आहे आणि हुकुमशाही पद्धतीने संविधानाची हत्या करून मनमानी कारभार चालवण्याचा त्यांचा जो निकष आहे, पण ते ज्या मनोवृत्तीने चालतात आहे, पण त्यांचा जे मनात चाललं आहे ते पूर्ण होणार नाही, हे शक्य नाही. आणि भारतात संविधानाची हत्या करण्याचं काम ते पाप ते लोक करतात आहे. पण आमच्यासारखे कार्यकर्ते जोपर्यंत पवार साहेब आहेत, जोपर्यंत उद्धव ठाकरे साहेब आहेत, जोपर्यंत नाना पटोले, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना जोपर्यंत सोबत आहे तोपर्यंत संविधानाची हत्या होणे शक्य नाही.
आपण जर पाहिला तर रोहित पवार यांच्या ईडीकडनं आहे ती दुसऱ्यांदा चौकशी होते. गेल 24 तारखेला ती रोहित पवार यांची तब्बल 10 तास चौकशी झाल्यानंतर जे आहे ते ईडीकडून काही कागदपत्र मागवण्यात आली होती, ती आज रोहित पवार कागदपत्र घेऊन जाणार आहे. मग त्यानंतर तब्बल रोहित पवार यांची किती तास चौकशी होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. रोहित
शेवटचा अंतरिम बजेट जो आहे तो आज सादर केला जातोय. अर्थमंत्री निर्मला सीतारामन या आज हा बजेट सादर करून देशवासियांना या बजेटमधून हा बजेट सादर करून त्यांना दिलासा देणार आहेत. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर इथं महाराष्ट्रात मात्र ईडी चौकशीवरून कुठेतरी रान पेटल्याचं पाहायला मिळतंय. जसं की आता आपण पाहिलं की रोहित पवार यांच्यासाठी सगळे कार्यकर्ते आता एकवटलेले आहेत आणि शरद पवार गटाचे हे जे कार्यकर्ते आहेत राज्यभरात सध्या घंटानाद हे आंदोलन करण्यात येत आहे, ज्यावरून राजकीय वर्तुळात मोठे आरोप प्रत्यारोप होताना पाहायला मिळत आहेत. विरोधक या घंटानाद आंदोलनावर कुठेतरी टीका करतानाही पाहायला मिळत आहेत. अजित पवार गटाचे जे नेते आहेत अनिल पाटील यांनी या शरद पवार गटाच्या आंदोलनावर टीका केली आहे. रोहित पवार ईडी चौकशीला दुसऱ्यांदा दाखल होण्यापूर्वीच अनिल पाटील यांनी प्रतिक्रिया दिली आणि हे जे ईडी चौकशीचं हे जे प्रकरण असतं ते कुठला पॉलिटिकल शो नाही असं म्हणत त्यांनी कुठेतरी रोहित पवार यांना टोला लगावल्याचं पाहायला मिळतं आणि एकूणच शरद पवार गटाला सुद्धा अनिल पाटील यांनी डिवचलेलं पाहायला मिळतंय. हे जे रोहित पवारांना या रोहित पवारांच्या या आंदोलनावर जी अनिल पाटील यांनी टीका केली ती प्रतिक्रिया काय होती ती पाहूयात. खरं तर यावरून आधीच कुठेतरी आरोप प्रत्यारोप होताना पाहायला मिळतात आणि त्यातच अनिल पाटील यांनी ही टीका केली की रोहित पवार यांच्या आधी सुद्धा अनेक नेत्यांना ईडी चौकशीला सामोरे जावं लागलं होतं. अनेक नेत्यांची यापूर्वी ईडी चौकशी झाली आहे. त्यांच्या आधी आमदार प्राजक्त तनपुरे असतील किंवा जयंत पाटील असतील या सगळ्यांचीही ईडीनं चौकशी केलेली आहे. पण या नेत्यांनी पॉलिटिकल शो केलेला नाही असं म्हणत त्यांनी रोहित पवारांना टोला लगावलाय. तसंच आपलं कर्तृत्व जर का चांगलं असेल तर ईडीमध्ये काहीही होणार नाही, या चौकशीतून काही निष्पन्न होणार नाही. त्यामुळे हा पॉलिटिकल शो करण्यापेक्षा आपलं म्हणणं योग्य पद्धतीने मांडलं तर कोणताच पक्ष काहीही करणार नाही असं म्हणत रोहित पवार यांच्यावर अनिल पाटील यांनी टीका केली आहे. खरं तर आज दुसऱ्यांदा रोहित पवार यांना ईडी चौकशीला सामोरं जावं लागतंय. कागदपत्र त्यांना यावेळी दाखल करावी लागणार आहेत. पण हे जे प्रकरण आहे ते आहे 2019 मधलं. त्यावेळेस उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार पोलिसांनी काही लोकांवरती किंवा राजकीय नेत्यांवरती गुन्हे दाखल केले होते. 25,000 कोटी रुपयांचं नुकसान झाल्याप्रकरणी हा आरोप ठेवत गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि त्यानंतर हे प्रकरण जे आहे ते EOW कडे, आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आलं होतं आणि यानंतर सत्ता परिवर्तन झाल्याचं पाहायला मिळालं राज्यात आणि त्यानंतर महाविकास आघाडीचं सरकार राज्यात स्थापन झालं आणि त्यानंतर हे प्रकरण जे आहे या प्रकरणात क्लीन चिट मिळाल्याचं सुद्धा पाहायला मिळालं. मुंबई पोलिसांनी 2020 मध्ये पहिला क्लोजर रिपोर्ट दाखल केला होता आणि त्यानंतर अजित पवार यांच्यासोबत अनेक राजकीय नेत्यांना यावेळी दिलासा मिळाला होता, क्लीन चिट मिळाली होती आणि त्यानंतर हे प्रकरण कुठेतरी थांबलं असं किंवा बंद झालं अशी चर्चा सुरू झाली होती. मात्र 2022 मध्ये ज्यावेळेस महायुतीचं सरकार आलं त्यानंतर पुन्हा एकदा हे प्रकरण बाहेर काढण्यात आलं. या प्रकरणी काही तपास बाकी असल्याचं सांगत पोलिसांनी पुन्हा एकदा हे प्रकरण बाहेर काढलं, पुन्हा केस उघड केली आणि पुन्हा एकदा हे प्रकरण सुरू झालं. मात्र यावेळेस रोहित पवार यांचीही ईडी चौकशी सुरू असल्याचं पाहायला मिळते. यामध्ये अजित पवार यांना क्लीन चिट मिळालेली आहे. काही संशयास्पद आर्थिक गैरव्यवहार झाल्याचं कारण यावेळेस पुढे करण्यात आलं आणि हे प्रकरण किंवा ही केस जी आहे ती पुन्हा रिओपन करण्यात आली आणि 2023 मध्ये मागच्याच वर्षी ईडीनं उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी संबंधित कारखान्यावर सुद्धा त्यावेळेस कारवाई केली होती किंवा आरोपपत्र दाखल केल्याचं आपल्याला माहीतच आहे. जरंडेश्वर कारखाना हे प्रकरण जे आहे ते त्यावेळी कुठेतरी बरंच गाजलं होतं आणि अजित पवार यांच्या अडचणीत त्यावेळी वाढ झाली होती. या आरोपपत्रात अजित पवार यांची जी कंपनी आहे त्या संबंधित काही आरोप नमूद करण्यात आले होते आणि त्यामुळे त्यांचं आरोपी म्हणून नाव बाहेर आलं होतं. मात्र असं असलं तरी आता हे जे प्रकरण आहे ते शिखर बँक घोटाळा प्रकरण ही महत्त्वाची बातमी आहे. रोहित पवार यांचं नाव पुढे आलेलं आहे आणि या प्रकरणात, या शिखर बँक घोटाळा प्रकरणात एक नाव अजित पवार यांचं सुद्धा होतं. मात्र रोहित पवार यांची ही चौकशी सुरू असल्याचं पाहायला मिळते आणि सध्या अजित पवार हे सत्तेत आहेत, महायुती सरकारसोबत आहेत, भाजपसोबत आहेत आणि त्यामुळेच त्यांना ते मात्र यातून बचावले आहेत अशी टीका सुद्धा कुठेतरी सुरू असल्याचं पाहायला मिळते. राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाकडून सुद्धा ही टीका होताना पाहायला मिळते किंवा विरोधक ही टीका करतायत. अजित पवार यांना जो दिलासा मिळाला या प्रकरणावरून त्यावरून ही टीका करण्यात येते. स्वतः रोहित पवार यांनी सुद्धा म्हटलंय की माझ्यावर सूडबुद्धीनं कारवाई केली जाते आणि यापूर्वी आपण पाहिलं की मुंबई पोलिसांनी नुकताच दुसऱ्यांदा क्लोजर रिपोर्ट दाखल केला आहे आणि जरी तो दुसऱ्यांदा क्लोजर रिपोर्ट दाखल केला असला तरी याच आरोपाखाली किंवा याच गुन्ह्याच्या आधारावर रोहित पवार यांची सुद्धा आज ईडी चौकशी सुरू आहे. खरं तर यापूर्वी जो क्लोजर रिपोर्ट दाखल झाला होता तो महाविकास आघाडीचं जे सरकार आलं होतं त्यावेळेस हा पहिला क्लोजर रिपोर्ट दाखल झाला होता आणि आता आपण पाहतोय की शिंदे फडणवीस आणि अजित पवार यांचं सरकार आलेलं आहे आणि त्यानंतर पुन्हा एकदा ही कोर्टात केस ओपन झाली आणि यामध्ये आता आपण पाहतोय की अजित पवार यांचं सुद्धा नाव होतं, मात्र ते सध्या शिंदे फडणवीस सरकारसोबत आहेत आणि त्यानंतर पोलिसांनी लगेचच आता आपण पाहतोय की दुसऱ्यांदा क्लोजर रिपोर्ट दाखल केलेला आहे. त्यामुळे अजित पवार आणि त्यांच्यासोबत अनेक नेत्यांना यामुळे मोठा दिलासा मिळाल्याचं पाहायला मिळतं. अजित पवार हे सत्तेत आहेत आणि त्यामुळे त्यांच्यावर आता कुठली कारवाई होत नाही अशी टीका सर्वत्र होताना पाहायला मिळते. दुसरीकडे रोहित पवार यांची मात्र चौकशी सुरूच आहे, कसून चौकशी होताना पाहायला मिळते. सीआयडी आणि आर्थिक गुन्हे शाखेचा क्लोजर रिपोर्ट मिळालेला असताना सुद्धा माझ्यावर ही कारवाई होते ती राजकीय सूडबुद्धीनं होते, ही अशी प्रतिक्रिया रोहित पवार यांनी या चालू असलेल्या ईडी कारवाईवर दिली आणि आरोप केला आहे. तसंच याआधी आपण पाहिलं की 24 जानेवारीला रोहित पवार ईडी कार्यालयात दाखल झाले होते. तब्बल 11 तास त्यांची चौकशी पूर्ण झाली होती आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की मी या प्रकरणी नंतर माध्यमांना प्रतिक्रिया देईन. सध्या हे प्रकरण ईडी चौकशी सुरू आहे माझी, मात्र मी ईडीला सहकार्य करेनच, मी कोणालाही घाबरणार नाही किंवा मी दिल्ली समोर झुकणार नाही अशी प्रतिक्रिया त्यांनी त्यावेळेस दिली होती. आणि त्यानंतर आज 1 फेब्रुवारीला पुन्हा एकदा रोहित पवार यांना ईडी चौकशीला सामोरं जावं लागतंय. बारामती ॲग्रो हे जे प्रकरण आहे, ही कंपनी जी आहे या कंपनीत आर्थिक गैरव्यवहार झाल्याचा प्रकरण सुद्धा समोर आलं आणि त्यानंतर रोहित पवार यांच्याशी हे नाव जोडलं गेलं किंवा यांच्यावर हा आरोप दाखल झालाय आणि आज पुन्हा एकदा त्यांना दुसऱ्यांदा समन्स बजावल्याप्रमाणे आज त्यांना चौकशीला सामोरं जावं लागणार आहे. या चौकशीवरून कुठेतरी सवाल सुद्धा उपस्थित होत आहेत, कारण एक केस जी आहे ती तिला क्लोजर रिपोर्ट मिळालेला आहे आणि दुसऱ्या तपास यंत्रणा मात्रच या एका प्रकरणात दुसऱ्या तपास यंत्रणांचा मात्र चौकशी सुरूच आहे. त्यामुळे एकीकडून जरी क्लोजर रिपोर्ट मिळालेला असला तरी दुसरीकडून दुसऱ्या तपास यंत्रणांकडून कुठेतरी चौकशी सुरू आहे. यामुळे कुठेतरी प्रश्न निर्माण झाले आहेत, सर्वसामान्यांच्या जनतेत असे प्रश्न निर्माण झालेले आहेत. आणि आता आपण पाहतोय की ईडी चौकशी रोहित पवारांची सुरूच आहे. त्यामुळे या चौकशी अंती नेमकं काय पुढे येतं हे पाहणं राष्ट्रवादीच्या शरद पवार गटासाठी महत्त्वाचं असणार आहे.